असं बहरून गेला. त्याचप्रमाणे आपण म्हणतो की.
शिवजयंती सोहळ्याची जगाला एक देणगी दिली असे महापुरुष महात्मा ज्योतिबा फुले, माता भीमाई, माता रमाई व प्रत्येक महापुरुष, प्रत्येक संत ज्यांनी तळागाळापर्यंत समतेचा संदेश पोचावा यासाठी क्रांती केली, अशा सर्वांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. या जयंतीला आलेल्या मावळ्यांचे उत्साह स्वरूप बघता माझ्या जाणता राजाला काय वाटत असेल? जगदंब, माझा समाज इतका बेशिस्त झाला कसा? ते कर्कश आवाज, फाटके सायलेन्सरचे आवाज, त्यामुळे झालेले प्रदूषण, छे. मुकमोर्चेच्या वेळेस आम्हाला फार आनंद वाटले होते की आमचा समाज स्वतःच्या हक्कासाठी शिस्तीत लढत आहे. पण आज आज आम्ही पाहतोय तर काय, इकडे जाळपोळ, तिकडे चक्काजाम, तिसरीकडे दंगे. हे हे आम्हाला आमच्या समाजाकडून अपेक्षित नाही. vaishnavi, समाजाला शिस्तीत राहण्याचं, शिक्षित होण्याचं आपण सांगितलं पाहिजे, असं काल राजांनी मला स्वप्नात येऊन सा- एक जबाबदारी दिली आणि मी सुद्धा ती स्वीकारली. लहानपणी शिवबा मातीचे किल्ले, मातीचे घोडे, हत्ती बनवायचे आणि म्हणायचे हा माझा किल्ला. या वयातली आमची मुलं काय करतात? वयाच्या सोळाव्या वर्षी राजेंनी रायरेश्वरावर आपला अंगठा चिरून रक्त सांडवत रायरेश्वरावर हर हर महादेवचा जयघोष करत स्वराज्याची शपथ घेतली. त्या वयाची आमचे मुलं काय करतात? वयाच्या सतराव्या वर्षी राजांनी तोरणा किल्ला स्वराज्यात सामील केला. या वयाची आमची मुलं काय करतात? वयाच्या एकविसाव्या वर्षी महात्मा फुलेंनी पहिली शाळा उघडली. त्या त्यावेळी सावित्रीबाई फुले हे सतरा वर्षाच्या होत्या. त्या वयाची आमची मुलं काय करतायत? वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी राजर्षी शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्या वयाची आमची मुलं काय करतायत? वयाचे अठ्ठावन्न वर्ष झाले होते तरी सुद्धा वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहायला सुरू केली. अरे त्या वयाची आमची मुलं काय करतायत? वयाच्या सोळाव्या वर्षी आमची मुलं दहावी पास होतात. वयाच्या अठराव्या वर्षी आमची मुलं अभ्यास सोडून वाईट कामाला लागतात. वयाच्या विसाव्या वर्षी आमची मुलं एका हातात भगवा, एका हातात निळा राजकारणी झेंडा घेऊन राजकारण सुरू करतात आणि जातीमध्ये भेदभाव इथूनच सुरू होतो. वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी आपली मुलं लग्न करतात. वयाच्या तिसाव्या वर्षी आपल्या मुलांना त्यांची मुलं होतात आणि वयाच्या पस्तीसाव्या वर्षी ते आपल्या जन्मदाता आई वडिलांना घराच्या बाहेर हाकलून देतात. वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षीपर्यंत आपली मुलं जगतील की नाही हे सुद्धा आपल्याला खात्री नाही.
अरे विसरू नका मित्रा मित्रांनो, इतके सगळं होत असताना सुद्धा म्हणता आम्ही शिवरायांचे मावळे. शेव अरे विसरू नका मित्रांनो, शेवटच्या श्वासापर्यंत सुद्धा राजेंनी जिजाऊ मासाहेबांचा एक शब्द सुद्धा खाली जाऊ दिला नव्हता. छत्रपती छत्रपती shivaji maharaj हे डोक्यावर नाही तर डोक्यात घेऊन त्यांचे आचारात, विचारात आणि संस्कारात रमून जायची वेळ आहे. बावीस जानेवारीला गोविंद गिरीजी महाराज प्रधानमंत्री नरेंद्र मोदीची तुलना छत्रपती shivaji महाराजांसोबत महाराजांसोबत करतात. अरे कुठली तुलना, कसली तुलना? आज जर माझे राजे असते तर त्यांनी अठराशे कोटी एका भव्य दिव्य मंदिरावर खर्चच होऊ दिले नसते. अठराशे कोटी बजेट जेव्हा आपल्या ऐकायला येतो तेव्हा माझ्या काळजाचं ठोके कमी होतात आणि अठराशे कोटी हे माझ्या राजांनी रयतेच्या कल्याणासाठी लावले असते. मी पण एक हिंदू आहे आणि हिंदू होण्याचा मला गर्वही आहे, पण ही गोष्ट ऐकल्यावर माझ्या काळजाचे ठोके कमी होतात आणि माझ्या पोटात कळ येते. कारण एक मा दृश्य माझ्या डोळ्यासमोर येतो की जेव्हा आपण अठराशे कोटी एका मंदिरावर खर्च करतो तर एकीकडे आपल्या समाजात अशी सुद्धा एक सीन सीन आहे जिथे लोक पोटाला चिमटे काढून जगत आहेत, त्यांना एक टाइम सुद्धा जेवायची अवेलेबिलिटी नाही आहे. शिवकाळात परस्त्री ही सुद्धा माते समान होती. गावं लुटताना स्त्रियांना सुरक्षित गडावर पोहोचवता येत असे आणि आज देशाचा पहिला नागरिक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना ना नवीन संसदेच्या उद्घाटनाला ना राम मंदिर मंदिराच्या उद्घाटनाला आमंत्रण होते. मी म्हणते का? त्या विमुक्त जमातीच्या आहे म्हणून, त्या विधवा आहे म्हणून, की त्या स्त्री आहे म्हणून? एक स्त्री म्हणून जर आम्हाला सरकार महिला सबलीकरण पुढे नेण्यासाठी एकाकडे जात असेल आणि एकीकडे जर पहिल्या नागरिकासोबत अशी वागणूक होत असेल तर स्त्रियांचं भविष्य काय? हे सगळं बघता येणाऱ्या काळात मला किती स्वतःसाठी खंबीर व्हावं लागत आहे हे दिसून येते. आणि म्हणून मी म्हणते, आज आहे या जगाला तुमची गरज आऊसाहेब, आज आहे या जगाला तुमची गरज आऊसाहेब, तुम्ही नसता तर नसते घडले शिवशंभू, तुम्ही नसता तर नसते घडले शिवशंभू. या लेकीची हाक तुमच्यापर्यंत पोहोचावी, या लेकीची हाक तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि प्रत्येक घरात एक जिजाई जन्माला यावी, प्रत्येक घरात एक जिजाई जन्माला यावी. ना कोठून लिहिलं ना कोणी सांगितलं, बस मनात जे आलं ते लिहिलं. काही चूकभूल झाल्यास क्षमा करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भारत.